शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या हप्त्याबाबतची एक अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. मित्रांनो, नमो किसान सन्मान निधीच्या आठव्या हप्त्याची शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत आहेत आणि त्याच आठव्या हप्त्याचे पैसे आता या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, सोबतच नमो किसानच्या सोबतच पीएम किसान सन्मान निधीच्या बावीसाव्या हप्त्याचे पैसे देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाऊ शकतात. हे दोन्ही हप्ते एकत्रित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये म्हणजेच एकूण चार हजार रुपये एकत्रित जमा करण्याचे संकेत दिसून येत आहेत. परंतु मित्रांनो, हे पैसे खरोखरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत का? जर होत असतील तर कोणत्या तारखेला आणि कोणत्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहेत आणि हे पैसे मिळवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेती व्यवसाय हा राज्याच्या अर्थव्यवस्थेचा मुख्य कणा आहे. मात्र निसर्गाची अनिश्चितता आणि वाढता खर्च यामुळे शेतकरी नेहमीच आर्थिक संकटात असतो. या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना सन्मानाने जगण्यासाठी आणि शेती कामांसाठी थेट आर्थिक पाठबळ देणे हा आहे. ग्रामीण भागातील अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी ही योजना अत्यंत दिलासादायक ठरत असून त्यांच्या प्रगतीचा मार्ग यामुळे सुकर झाला आहे. आजच्या प्रगत युगात शेती करणे ही केवळ मेहनत नसून मोठी गुंतवणूक झाली आहे, ज्यासाठी बियाणे आणि खतांचा मोठा खर्च येतो. पूर्वी भांडवलाच्या कमतरतेमुळे शेतकऱ्यांना नाईलाजाने खाजगी सावकारांच्या दारात जावे ला दारात जावे लागत असे, जिथे व्याजाचा दर खूप जास्त असे. नमो शेतकरी योजनेमुळे आता शेतकऱ्यांच्या हातात वेळेवर रोख रक्कम उपलब्ध होत आहे, ज्यामुळे त्यांना कर्जाच्या विळख्यातून बाहेर पडणे शक्य झाले आहे. ही मदत लहान शेतकऱ्यांच्या आत्मसन्मानाची जपवणूक करणारी ठरली आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे यातील पारदर्शकता आणि थेट लाभ हस्तांतरण ही कार्यक्षम प्रणाली कोणत्याही माध्यम मध्यस्थाच्या किंवा दलालांच्या हस्तक्षेप नसल्यामुळे सरकारकडून मिळणारा निधी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतो. यामुळे भ्रष्टाचाराला पूर्णपणे लगाम बसला असून प्रत्येक गरज लाभार्थ्याला त्याचा हक्क मिळत आहे. डिजिटल युगाचा वापर करून राबवलेली ही पद्धत प्रशासकीय कामात सुधारणा घडवून आणणारी आहे आणि विश्वासार्हता वाढणारी ठरली आहे. शेतकरी मित्रांनो, अलीकडेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते योजनेच्या सातव्या हप्त्याचे वितरण करण्यात आले, ज्यामुळे लाखो शेतकरी कुटुंबांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. वेळेवर मिळणारा हा निधी शेतकऱ्यांना पिकांचे नियोजन करण्यासाठी आणि आवश्यक कीटकनाशके खरेदी करण्यासाठी मोलाची मदत करतो. सरकारची ही तत्पर तत्परता पाहून शेतकऱ्यांचा शासनावरील विश्वास अधिक दृढ झाला असून शेती व्यवसायाकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन सकारात्मक झाला आहे.
सातव्या हप्त्याचे यशस्वी वितरण हे योजनेच्या सात सातत्याचे प्रतीक आहे. जेव्हा शेतकऱ्यांच्या हातात पैसा येतो तेव्हा त्याचा सकारात्मक परिणाम केवळ शेतीवरच नाही तर संपूर्ण ग्रामीण अर्थव्यवस्थेवर दिसून येतो. शेतकरी हा निधी स्थानिक बाजारपेठेत खर्च करतात, ज्यामुळे गावातील छोटे दुकानदार आणि व्यापाऱ्यांच्या व्यवसायाला मोठी चालना मिळते. ग्रामीण भागातील आर्थिक चक्र गतिमान झाल्यामुळे तिथे रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होत आहेत. अशा प्रकारे ही योजना केवळ वैयक्तिक लाभ न देता संपूर्ण ग्रामीण समुदायाच्या आर्थिक विकासाला गती देत आहे. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलेल्या विचारांनुसार महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास हा पूर्णपणे शेतकऱ्यांच्या समृद्धीवर अवलंबून आहे. शेतकरी सक्षमीकरण हे केवळ राजकीय आश्वासन नसून सरकारच्या धोरणांचा केंद्रबिंदू असल्याचे या योजनेच्या अंमलबजावणीतून स्पष्ट दिसते. भविष्यातही हे हप्ते वेळेवर देण्याचे आश्वासन सरकारने दिले आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पुढील हप्ता हंगामाची तयारी करण्यासाठी निश्चितता मिळाली आहे. ही दूरदृष्टी राज्याच्या कृषी क्षेत्राला आधुनिकतेकडे घेऊन जात आहे. तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर हे या योजनेच्या यशाचे एक प्रमुख गुपित आहे, कारण संपूर्ण नोंदणी प्रक्रिया आता संगणकीकृत झाली आहे. कागदपत्रांचा ढिगारा आणि सरकारी कचेऱ्यांच्या वाऱ्या आता कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचत आहेत. मोबाईलवर मिळणाऱ्या एस एम एसमुळे निधी जमा झाल्याची माहिती तत्काळ मिळते, ज्यामुळे कामात वेग आला आहे. डिजिटल तंत्रज्ञानामुळे सरकारी योजना कशाप्रकारे लोकाभिमुख करता येतात याचे हे एक उत्कृष्ट उदाहरण महाराष्ट्राने देशासमोर ठेवले आहे. या योजनेतून मिळणारी रक्कम केवळ बी बियाण्यांसाठीच नाही तर शेतकरी कुटुंबाच्या सामाजिक गरजांसाठीही महत्त्वाची ठरत आहे. मुलांचे शालेय शिक्षण असो किंवा घरातील ज्येष्ठांच्या आरोग्याचा खर्च, ही मदत ऐनवेळी धावून येते. आर्थिक स्थैर्य लाभल्यामुळे शेतकरी कुटुंबांचे जीवनमान उंचावण्यास मदत होत असून त्यांच्या मनात सुरक्षित सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. एक प्रकारे ही योजना शेतकरी कुटुंबाचा सामाजिक आणि आर्थिक पाया मजबूत करण्याचे काम करत आहे. मित्रांनो, शेतकरी संघटना आणि कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांनी देखील या उपक्रमाचे स्वागत केले असून त्याचे महत्त्व अधोरेखित केले आहे. तज्ज्ञांच्या मते शेतकऱ्यांना हंगाम सुरू होण्यापूर्वी मिळणारी ही रक्कम म्हणजे वर्किंग कॅपिटलसारखी आहे, जी उत्पादकता वाढवण्यास मदत करते. वेळेवर मिळणाऱ्या निधीमुळे शेतकरी आता अधिक धाडसाने नवीन उपयोग उपयोगांची अंमलबजावणी करत आहेत. शेतीच्या नियोजनात येणारी अनिश्चितता कमी झाल्यामुळे कृषी उत्पादनात वाढ होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. सरकार केवळ निधी देऊन थांबलेले नाही, तर सातत्याने शेतकऱ्यांकडून मिळणाऱ्या प्रतिसादाचा आणि फीडबॅकचा अभ्यास करत आहे. लाभार्थ्यांच्या सूचनांनुसार योजनेत आवश्यक ते तांत्रिक बदल आणि सुधारणा केल्या जात आहेत, जेणेकरून एकही पात्र शेतकरी या लाभापासून वंचित राहणार नाही. भविष्यात या योजनेची व्याप्ती वाढवून अधिक मदत देण्याचा विचारही शासन स्तरावर सुरू आहे. ही संवेदनशीलता दर्शवते की सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत किती गंभीर आणि सकारात्मक आहे. या योजनेचा एक मोठा फायदा म्हणजे आधुनिक शेती यंत्रसामग्री खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना मिळणारे प्रोत्साहन होय.
ट्रॅक्टर, पाण्याचे पंप किंवा मळणी यंत्र यांसारख्या साधनांसाठी हा निधी एक प्रकारे पूरक ठरू शकतो. यंत्राच्या वापरामुळे श्रमाची बचत होऊन शेतीची कामे वेळेत पूर्ण होतात, ज्यामुळे उत्पादनाची गुणवत्ता सुधारते. आधुनिक अवजारे वापरल्यामुळे तरुणांचा देखील शेतीकडे कल वाढत असून शेती आता केवळ उदरनिर्वाहाचे साधन न राहता एक फायदेशीर व्यवसाय बनत आहे.